नवी मुंबईच्या तळोजा सेक्टर 22 मधल्या मारवा गृह संकुलाला वीज आणि पाणी तोडण्याची नोटीस बजावण्यात आली. सोसायटीची अद्याप नोंदणी झालेली नाहीये, त्यामुळे पाणी आणि विजेचं तब्बल 28 लाखांचं बिल थकलंय. सोसायटीमध्ये 1,200 कुटुंब राहत आहेत. बिल भरलं नसल्यानं सोसायटीचे सुरक्षा रक्षक देखील काढण्यात आले, त्यामुळे सोसायटीची सुरक्षा सध्या वाऱ्यावर आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
सेक्टर 22 येथील मारवा कोऑपरेटिव्ह सोसायटीमधील एक मुख्य प्रश्न समोर आलेला आहे, तो म्हणजे या सोसायटीचे गृहनिर्माण सोसायटी रजिस्टर न झाल्यामुळे या सोसायटीमधला जो 28 लाखाचा मेंटेनन्स आहे तो भरला गेलेला नाही आणि त्यामुळे या सोसायटीचं वीज आणि पाणी तसेच सुरक्षा रक्षक काढण्यात आलेले आहेत.
सिडकोच्या मास हाऊसिंग लॉटरीनुसार मारवा गृहसंकुलामध्ये घर देण्यास सुरुवात झाली. 2021 मध्ये मुख्य प्रवर्तक पोटे यांची निवड केली गेली. मात्र जवळपास 3 वर्षाचा कालावधी होऊन देखील ते सोसायटी स्थापन करण्यास समर्थ ठरले नाहीत. याचा परिणाम म्हणून सदनिकाधारकांनी 26 जानेवारी 2025ला जनरल मीटिंग घेऊन नवीन मुख्य प्रवर्तक श्री सतीश कडू साहेबांची नियुक्ती केली. आता त्यांच्या माध्यमातून नवीन सोसायटी स्थापन करण्यासाठी हालचाली चालू केलेल्या आहेत. मात्र माजी मुख्य प्रवर्तक त्यास सहकार्य देत नाहीत. जे आवश्यक असलेले एबी फॉर्म माजी मुख्य प्रवर्तक नवीन मुख्य प्रवर्तकांना देत नाहीत. ते देण्याबाबत सिडको आणि निबंध कार्यालयाने त्यांना आदेशित केलेलं आहे. मात्र त्यांचीही कोणत्या अथॉरिटीची आदेशाची जुमानना न करता ते या सोसायटी प्रक्रियेत नक्कीच अडथळा निर्माण करतायत.
Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.